तर नमस्कार मंडळी, तर मित्रांनो आज परत एक तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण योजना घेऊन आलो आहे. तर आज जी काही योजना असणार आहे ती वारकऱ्यांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की मित्रांनो महाराष्ट्र सरकारने खास महत्त्वाची बाब म्हणून वारकरी विमा क्षेत्र योजना ही महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे, ज्या योजनेअंतर्गत वारकऱ्यांसाठी पाच लाख रुपयापर्यंतचा विमा इथे काढण्यात आलेला आहे. यामध्ये वारकऱ्यांची यात्रामध्ये कोणत्याही प्रकारे काही नुकसान वगैरे झाले, जीवितहानी झाली, ॲक्सिडेंट वगैरे काही झाला तर वारकऱ्यांना पाच लाख रुपयापर्यंत लाभ इथे दिला जाणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची नवीन योजना महाराष्ट्र सरकारने इथे सुरू केलेली आहे. तर यामध्ये विमाच नाही तर इतर भरपूर असे लाभ या योजनेअंतर्गत दिले जाणार आहेत. चला तर वारकरी विमा क्षेत्र योजना या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आपलं महाराष्ट्र राज्य वारकरी सांप्रदायिक राज्य म्हणून ओळखलं जातं. जणू महाराष्ट्र राज्याला वारकरी संप्रदायाचा लाभलेला वसाच आहे. अशा वारकरी संप्रदायाचा आरोग्याचा विचार करून आषाढी एकादशी निमित्त राज्य शासनाकडून वारकऱ्यांसाठी विठ्ठल रुक्मिणी वारकरी विमा क्षेत्र योजना सुरू करण्यात आलेली आहे. या लेखाच्या माध्यमातून आपण राज्य शासनामार्फत सुरू करण्यात आलेल्या वारकरी विमा योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. तर विठ्ठल रुक्मिणी वारकरी विमा योजना म्हणजे काय, तर देह पांडुरंगा कवच पांडुरंगा या बिद्र वाक्याचा ब्रीद वाक्याचा आधार घेत शिंदे फडणवीस सरकारमार्फत आषाढी एकादशीचे औचित्य साधून वारकऱ्यांसाठी नवीन विमा योजना सुरू करण्यात आली आहे. या विमा योजनेच्या माध्यमातून वारकऱ्यांना वारी दरम्यान होणाऱ्या विविध हानीपासून विमा संरक्षण मिळणार आहे. शासनाकडून या योजनेचं नाव विठ्ठल रुक्मिणी वारकरी विमा क्षेत्र योजना असं ठेवण्यात आलेलं आहे. पंढरपूरच्या आषाढी वारीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांना शासनामार्फत आता पुढे विमा संरक्षण दिले जाणार असून शासनाच्या या निर्णयामुळे लाखो वारकऱ्यांना शासनाच्या खर्चाने तीस दिवसासाठी विमा संरक्षण मिळणार आहे. सदर योजना राज्य शासनाच्या मदत व पुनर्वसन विभागामार्फत राबविण्यात येत आहे. वारकरी विमा योजनेचा लाभ लाखो वारकऱ्यांना मिळणार असून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वारकऱ्यांकडून कौतुक केलं जात आहे. तर यासाठी महत्त्वाची योजना मित्रांनो महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारने खास इथे सुरू केलेली आहे. तर या योजनेच्या काही बाबी इथे दिलेल्या आहेत, तर त्या कोणत्या? वारी दरम्यान एखाद्या वारकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबास पाच लाख रुपये सानुग्रह अनुदान इथे देण्यात येईल. दुर्घटनेनंतर कायमचे अपंगत्व किंवा विकलांगता आल्यास वारकऱ्यांना एक लाख रुपये दिले जातील. अंशतः अपंगत्व आल्यास पन्नास हजार रुपये दिले जातील. वारीच्या दरम्यान वारकरी आजारी पडल्यास औषध उपचारासाठी पस्तीस हजार रुपये दिला जाईल. वारीच्या दरम्यान अपघात किंवा दुर्घटना झाल्याने त्यात बहुतांश वारकरी बांधव जखमी होतात किंवा दुर्दैवी त्यांचा मृत्यू होतो. अशा आपत्ती काळामध्ये त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी या उद्देशाने मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून वारकऱ्यांना दिलासा देणारा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र सरकारने ते केलेला आहे. तर या संपूर्ण गोष्टींचा बाबींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने या योजनेची सुरुवात इथे केलेली आहे आणि अशा प्रकारे या योजनेअंतर्गत लाभ वारकऱ्यांना इथे दिला जाणार आहे.
तर यामध्ये निष्कर्ष कशा प्रकारे आहे, तर वारकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली वारकरी इन्शुरन्स विमा योजना खूपच लाभदायक ठरणार आहे. कारण दिंडीत सहभाग घेणारे बहुतांश वारकरी अतिशय गरीब व आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील असतात, त्यामुळे त्यांना सहजासहजी खाजगी विमा योजनाचा लाभ मिळवता येत नाही. शासनाच्या या निर्णयामुळे नक्कीच लाखो वारकऱ्यांना विमा योजनेचा फायदा इथे भेटणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेची महत्त्वपूर्ण योजनेची महाराष्ट्र सरकारने अंमलबजावणी इथे केलेली आहे. वारी दरम्यान जसे की तुम्हाला माहित असेल, वारीमध्ये भरपूर असे जास्तीत जास्त व्यक्ती हे गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील व्यक्ती असतात, त्यांच्याकडे जास्त काही पैसा नसतो. त्यामुळे जर काही घटना वगैरे घडली, आजार पडले ते किंवा अपघात वगैरे त्यांचा झाला तर त्यांना आर्थिक मदत करणारे कोणीही नसतो. तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने वारकरी छत्र योजना ही महत्त्वाची योजना सुरू केली आहे. तर नक्की मित्रांनो, तुम्ही या योजनेचा लाभ घेऊन चांगल्या प्रकारे या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारची संपूर्ण योजना आहे, अशा प्रकारे या संपूर्ण योजनेची माहिती इथे दिलेली आहे. नक्की जे काही वारकरी मंडळी असतील अशा मंडळींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या योजनेबद्दल नक्की माहिती त्यांना इथे कळवा, जेणेकरून जे काही आपल्या गरीब आर्थिकदृष्ट्या कुटुंब आहेत, व्यक्ती आहेत, त्यांना या योजनेचा लाभ इथे भेटेल. तर तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.